ते सोलापुरातलीच बातमी. सीना नदीच्या पुरामुळे सोलापूरमध्ये आता पूरस्थिती आली आहे आणि कोळगाव धरणामधून 2 लाख क्युसेक वेगानं नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नदीकाठची शेकडो एकर शेती आता पाण्याखाली गेली. अनेक घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. उत्तर Solapur तालुक्यातल्या शिवणी, पाकणी, तिऱ्हे, पाथरी, तेलगाव, नंदूर, डोणगाव आणि मोहोळ या तालुक्यातल्या विरवडे, पिरटाकळी, अकोले, शिंगोली, तरटगाव या गावांना अशा प्रकारे पुराचा मोठा फटका बसलेला आहे. दरम्यान याबाबत ग्रामस्थांबरोबर चर्चा केली आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापुरातील सीना नदीनं आता रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो मोहोळ तालुका तसेच दक्षिण Solapur तालुक्यातून वाहणारी महत्त्वाची नदी म्हणून सीना नदीची ही ओळख आहे आणि अक्षरशः ज्या नदीनं आहे ते रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. झी 24 तासच्या माध्यमातून हे आम्ही चित्रण आपल्याला दाखवतोय. आपण पाहू शकतो नदीकाठची जी शेती आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास नदीपात्रापासून 1 किलोमीटर अंतरापर्यंत जे पाणी आहे ते पोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नदीकाठची जी अनेक गावं आहेत ती अक्षरशः स्थलांतरित करण्याची वेळ प्रशासनावर आल्याचं देखील पाहायला मिळतंय. गेल्या अनेक वर्षातून यंदाच्या वर्षी नदीनं इतकं रौद्ररूप धारण केलेलं आहे. या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे?
मी अविनाश चट्टे, राहणार लांबोटी. वरून जे कोळगाव धरणातून 2 लाख क्युसेसने पाणी सोडलेलं आहे खाली, ते पाणी अतिशय जास्त वेगाने ते लांबोटीमध्ये आलेलं आहे. तरी आमच्या जवळपासच्या सर्व शेतांमध्ये पाणी घुसलेलं आहे. सर्व शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमच्या जुन्या गावामध्ये बी पाणी घुसलेलं आहे. तेथील काही स्थानिक लोकांना सुरक्षित ठिकाणी प्रशासनाने पोहोचवलेलं आहे. आणि तसेच अजून 2020ला जसं पाणी आलं होतं त्यापेक्षा डबल पाणी येणार आहे असं प्रशासनाने आम्हाला सांगून अलर्ट केलेलं आहे. तरी हा खूप मोठ्या प्रमाणात पाणी आले, तरी सर्वांनी सतर्क राहावे.
शेतांचे पूर्ण ऊसातून पाणी गेलेलं आहे, सोयाबीन वगैरे पूर्ण गेलेलं आहे. नदीच्या कडेला अर्धा किलोमीटरच्या वर पाणी चाललेलं आहे. लय मोठं नुकसान झालेलं आहे.
कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी 24 तास, मोहोळ, Solapur.